माझी खूप मोठी साक्ष आहे. 24 सप्टेंबरला, 24 सप्टेंबरची साक्ष आहे. मी साक्ष द्यायला खरंच तर म्हणजे खूप उशीर केला, तर उशीर नाही केला पाहिजे. लवकरात लवकर जी साक्ष आपली घडतीये ती आपली लगेच दिली पाहिजे. जसं पास्टर आपल्याला सांगतात की साक्ष तुम्ही ही देवाला गौरव दिला पाहिजे, देवाला गौरव आपण दिला पाहिजे. 24 सप्टेंबरला असं झालं की कोविडनंतर 2 वर्ष मी चर्चपासनं खूप लांब झालो. म्हणजे 2 वर्ष मी चर्चला गेलो नाही. एक तर जिम, आणि मला जिमचं खूप वेड होतं, जिमला जायचो आणि मित्रांमध्ये आणि बाकीचं काहीच नाही, म्हणजे असं चर्चला थोडंसं खूप डिस्टन्स झाला. पण 24 सप्टेंबरला मला असा त्रास जाणवला की घरात बसलो होतो मी, तर मला असं घरात बसलो तरी मला कसं तरी होत होतं. तर आम्ही मग तरी मी अंगावरच काढलं 2-3 तास. 7 वाजता त्रास चालू झाला, तर 10 वाजेपर्यंत मी घरातच होतो. तर त्याच्यानंतर आम्ही एका डॉक्टरकडे गेलो. माझा भाऊ आला, तो म्हटला चला आपण डॉक्टरकडे जाऊ. तर आम्ही डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरला चेक केलं. डॉक्टरनी चेक केल्यानंतर तर तो म्हटला BP वाढला, 140 झालाय तुझा, काय नाही, हे गोळ्या घे आणि घरी जाऊन झोप, आराम कर तू. पण मला काय घरा तिथं मी बस झोपलो तरी मला तो त्रास होत होता. आणि भावाला काय देवानी बुद्धी दिली, माझा भाऊ आहे इथं, तर तो म्हटला नाही आपण एक काम करू, इथं नाही चेक करू, आपण मोठ्या हॉस्पिटलला जाऊ. म्हणजे माझा भाऊ माझ्याबरोबर कंटिन्युअसली असतो. तर त्यांनी काय केलं, आम्ही मोठ्या डॉक्टरकडे गेलो. मोठ्या डॉक्टरकडे गेलो म्हणजे आमच्या इथं प्राईम केअर आहे, तर तिथं चेक केलं. तर चेक केल्यावर लगेच त्यांनी ECG काढायला लावला. ECG काढला आणि ECGमध्ये मला प्रॉब्लेम दाखवला त्यांनी, म्हणजे ECG म्हणजे हार्टमध्ये थोडासा प्रॉब्लेम दाखवला. आणि तो असा प्रॉब्लेम होता म्हणजे अटॅक आला होता मला त्या टायमाला. तिथं अटॅक आला 7 वाजता आणि मी चेक करायला गेलो 10 वाजता. मग तिथनं त्या डॉक्टरनी मग आम्हाला काय केलं की आम्ही म्हणजे डॉक्टरची पण असं हे झालं की डॉक्टरनी स्वतः आम्हाला साईदीपमध्ये डायरेक्ट जाऊन भरती करायला सांगितलं. म्हणजे साईदीपमध्ये आम्ही जाऊन भरती झालो, ॲडमिट झालो तिथं आणि लगेच ऑपरेशनला मला घेतलं. माझा तो जो BLOCK होता 100% एक BLOCK होता, म्हणजे 100% BLOCK म्हणजे असं अशक्य असतं की त्या गोष्टी खूप म्हणजे अवघड असतात. तर 100% BLOCK असतं होता. तर लगेच तिथं ऑपरेशन आमचं झालं आणि ते ऑपरेशन झाल्यानंतर मला एकदम म्हणजे रिलीफ झालो मी. त्याच्यानंतर दुसरं पण एक ऑपरेशन आम्ही प्री प्लॅन करून केलं. 2 ब्लॉकेज होते माझे, ते 90%चं होतं. म्हणजे ते 90%चं BLOCK पण आम्ही लगेच त्या ऑपरेशननी काढून टाकलं. म्हणजे ह्याच्यामध्ये मी इतका डिप्रेस झालो होतो, पास्टरांनी मला इतकं म्हणजे इतकं मला तिथं हे केलं, मोटिवेट केलं. जसं पास्टर आपल्या पायाचं हमेशा सांगत असतात मला असा त्रास होता, मग त्यांनी माझ्यासाठी रोज ते माझ्यासाठी तिथं यायचे हॉस्पिटलमध्ये. म्हणजे मला असं झालं होतं की मी काय असं, मला कधी व्यसन नव्हतं, काहीच व्यसन नव्हतं.
तरी मला हा त्रास झाला. आणि मला जिमचं वेड असल्यामुळं म्हणजे जिम मी करायचो, सगळ्या गोष्टी करायचो, तर मी एक इतकं डिप्रेशनमध्ये गेलो होतो की यार आपण इतकं करून हे असं कसं झालं, लोक दारू पितात, सिगरेट पितात, काय काय करतात, इतकं व्यसन करतात, तरी आपल्याला काय झालं? तर मग हे असं आहे. तर पण पास्टरांनी मला त्या टायमाला खूप सपोर्ट केला, म्हणजे एकदम मेंटल सपोर्ट केला, देवाच्या वचनात पण त्यांनी चालवलं. त्याच्यानंतर मग मी कंटिन्युअसली चर्चला आता येतोय आणि खरंच म्हणजे पास्टरांचे मी आभार मानतो की मला त्यांनी इतकं मोठं, हां, प्रभू भोजन पास्टरांनी मला अक्षरशः हॉस्पिटलमध्ये त्यांनी मला आणून दिलं. म्हणजे त्या टायमाला मला असं झालं की पास्टर खरंच माझ्या मागं उभं राहिले, म्हणजे इतकं मला त्या दिवशी त्या टायमाला आधार भेटला. म्हणजे आणि मी अजून एक देवाला धन्यवाद मानतो की माझा भाऊ जो आहे तो हमेशा माझ्याबरोबर असतो.
एक जोरदार क्लॅप करूया आपण. देवाने माहिती कार्य केलं आणि आपण एक वचन शिकलो होतो की जीवन देवाकडून आहे. Praise the Lord. आजार आम्हाला मारणार नाही. आणि आपण प्रभू भोजनातून ते प्रगटीकरण शिकलो होतो. किती लोकांना आठवत आहे? आणि माझा तो विश्वास होता की नाही, आमचं जीवन आहे ना प्रभू निर्धारित करतो, कोणता आजार ठरवणार नाही. माझा विश्वास होता म्हणून मी ते प्रभू भोजन त्याला नेलं आणि म्हटलं बघ याच्यात जीवन आहे आणि याच्यातून तुला काय परमेश्वर लाईफ देईल. पहिलं ऑपरेशन त्याचं झालं होतं, सेकंड स्ट्रेंथ त्याला टाकायची होती आणि ते बाकी होतं. आणि ज्यावेळेस त्यांनी ते घेतलं, खरोखर देवाने तिथं एक प्रेझन्स उतरला परमेश्वराचा आणि जे एक वरीनेस होतं, जे पण बॉन्डेजेस होते मनावर, एक भीतीत तो गेला होता, दडपणात तो गेला होता, एकदम तो फ्री झाला आणि देवाने अद्भुतरित्या त्याला ब्लेस केलं आणि मोठं कार्य प्रभूने केलंय. आणि आज तो जर जिवंत आहे ना, ही फक्त देवाची कृपा आहे. म्हणून सर्व गौरव प्रभूला. Praise the Lord. तर प्रभू बरोबर राहा, प्रभू तुमची काळजी वाहणार. Praise the Lord. म्हणून या साखे सर्व गौरव प्रभूला देऊ. पुन्हा एक जोरदार टाळी वाजूया. Thank you.